किती पत्रिका आहेत?
पाचशे.
आल्या आल्या डायरेक्ट बाय. आणि आपल्याला दोघांना मिळून चुकलेली नावं रिपेअर करायच्यात सगळ्या पत्रिकेत.
किती म्हणजे एवढे पाचशे पत्रिका ना?
हो.
ल ट झालाय का? मंडळी अशी ही पत्रिका आतमध्ये उघडून दाखवते. पहिलंच वरती नाव लिहिलंय स्वप्नील दादाचा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आपले घरात लग्न आहे स्वप्नील दादाचं, म्हणजे खूप टायमापासून वेट करतोय कधी म्हणजे येतंय आज लग्न. आज नाही, आज त्याच्या पत्रिका आल्यात लग्नाच्या, त्याच आपण बघायला चाललोय. आपले मोठे आणि दादानी कालपासून कॉल केला तर आज त्यांना हल्दी कुंकू वगैरे लावायचं पत्रिकेना. तर आपण चाललोय नागावात आता. मला खूप एक्सायटेड आहे मी दादाच्या लग्नासाठी. तर चला सुरू करूया आजचा यो ब्लॉग. मम्मी मम्मी नाही सुटली अजून, पाचचा होता पहिले, नंतर मग तीनचा टाइम निघाला. मग आम्ही सगळी आता दीदी आणि मीच चाललोय, बाकी कोण काकी वगैरे असतील, आमचे सगळे नातेवाईक असतील. बघूया, चला सुरू करूया आजचा ब्लॉग. तिकडे जाऊया आता डायरेक्ट दादा संचे. जाम मजा धमाल आम्ही करतो दादाचं मिळून सगळे. आता निखिल दादा घरी असेल का नाही मला माहिती नाही, पण तो असल्यावर जाम मजा येईल. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. पोचलोय दादाकडं आणि दादाची सगळ्यात भारी बाईक मला जे आवडते जी टी, भारी वाटते मला ही. जाम वजन आहे आतमध्ये. वहिनी साईड दादा निखिल दादा नाही वाटतं. तर मंडळी पोचलोय आपण आता स्वप्नील दादाची पत्रिका. तर दोघं पण नाहीत, वहिनी आहे, काकी आहे, आई आहे, ज्याचं लग्न आहे तो पण नाही आहे.
दोघं पण नाही, नवरा ज्याचं लग्न आहे तो पण नाहीये. नाहीये नाहीये.
काय करायचं मग आपण?
आपण ऑनलाईन लग्न.
नाही, तो कामाला गेली दोघं पण. पत्रिका आहे बघा या साईडला ठेवल्यात. किती पत्रिका आहेत?
पाचशे.
किती?
पाचशे.
पाचशे.
आणि आता ते खाडाखोड आपल्याला दोघांना मिळून करायचे.
हम्म, आई पण आल्यात. आई अश्विनी ताई ना आली.
बाय. बाय.
बाय बोलता काय?
डायरेक्ट बाय. आल्या आल्या
काय बोलता वहिनी?
हाय बोल.
आल्या आल्या डायरेक्ट बाय. आणि आपल्याला दोघांना मिळून चुकलेली नावं रिपेअर करायच्यात सगळ्या पत्रिकेत.
किती म्हणजे एवढे पाचशे पत्रिका ना?
हो.
ल ट झालाय का?
हो.
बापरे, मग
श चा व झालाय.
एवढे मग आपण करू ना?
हॅलो.
हो हो, आपल्यालाच करावे लागतील.
हा बोल.
बापरे, सगळे जण आलेत आता.
निते निते दादाचा फोन आलाय.
आणि पाचशे पत्रिका आहेत या साईडला. कुठले आहे?
ए, स्वप्नील दादाचा.
स्वप्नील दादाला बोलू नको येऊ, ऑनलाईन पत्रिका आम्ही करतो.
मग काय, चल हे तेच चालू आहे, सगळ्याजण
लग्न पण करा ऑनलाईन.
बघा पाचशे पत्रिका आहेत या साईडला.
आले.
असं या-
मंडळी अशी ही पत्रिका आतमध्ये उघडून दाखवते. पहिलंच वरती नाव लिहिलंय स्वप्नील दादाचा आणि धनश्री ताईचा, आणि आतमध्ये दाखवतो.
आतमध्ये बघितलं तर मस्त स्वप्नील आणि धनश्री इथं पण नाव लिहिलं आहे. आणि आतमध्ये सगळ्यांची आपली नाव आहेत. आणि वर्षी एक कोणतं तरी नाव चुकलं आपल्याला, तो सगळे आता पाचशे पत्रिका आहेत ना, आपल्याला तो नाव चेंज करायला लागणार आहे. इथं सगळे आहेत, ऐकत ना, हळूहळू सगळे जण आहेत, ते येतात आहेत.
केला मी फोन. येताय ना? हो, बोलते, आलो आलो.
काकी आणि दीदी पण आले आता. तर या साईडला आपण बघतो सगळी जण आलेले आहेत, दीदी, मामी, वहिनी, काकी, स्वप्नील दादाची आई, काकी सहित आपण आणि स्वप्नील दादाचे पप्पा. आणि सगळेजण आता हळदी कुंकू वगैरे लावतील. पाचशे पत्रिका आहेत, त्या सगळ्यांना लावायचे आहेत. आणि जो नाव चुकलंय ते पण सगळं आता कोण कोण कराल नाव, नाव तुम्हीच कराल.
नाव मी आणि ब्लॉगर भाऊ.
पत्रिका लावेपर्यंत
<laughs>
कुंकू लावेपर्यंत जेवण होईल काय?
स्वप्नील दादा ना आहे कामाला गेला, निखिल दादा पण कामाला असा आहे. ते बघा सगळा सेटअप केलेला आहे रील वगैरे साठी. आम्ही रील काढणार आहोत पत्रिकांची त्याच्यासाठी. आणि यूट्यूबला पण एक मस्त शॉर्ट मी टाकीन, तर नक्की बघा, चांगलं वाटेल.
काका सर्व कामाला काका.
सिनेमॅटिक असं शॉर्ट घेते मी, एक भारी वाटेल. तर चला सुरुवात करूया आपला.
चला
करा काय पण करा.
आधी गणपतीला हळदी कुंकूला फुल वा आणि मग काढा फुल पत्रिका
हा.
हे हे पहिले असे टाकू सगळे की तांदूळ हे करू?
नाही पहिलं नाही नाही लांब आहे.
नाही.
पत्रिकेच बॉक्स आहे,
चालून दिला सुकवायला लावायला लागेल.
उचला उचला इथं पूर्ण उचला इथं उचला.
कडा उचलू.
अनबॉक्स करतो पत्रिका.
थोडंसं पाणी
हा आता कसं चालू थंड बाई.
एको मधलं नको, थंड नको.
नाही सगळे पत्रिका बॉक्स.
हे बघा पत्रीवर तो पत्रिकेवर आपला एक मंडळी, हे बघा या साईडला पत्रिकेवर आपला एक नाव चुकलाय, तोच आपण आता
अरे खोलायला पाहिजे तोच लागतंय. तू लिही तर तू खोल कसा टोकल तू लिहायला की आम्ही खोलून देतो ली त्याला खोलायला देस.
मग आता त्याच्यावर कोण करेल खाडा कर.
तुम्ही आणि मी, तुम्ही आणि मी.
बापरे,
पेन रेड कलरचा आहे.
खूप मेहनत करायला लागेल.
खूप मेहनत आहे.
अरे लालच आहे घेऊन.
काय कसं चालतं?
काय ना, चुकी तर सगळ्यांकडची होत.
माणूस होता पण बाई माझा पाय.
हो
तुला पाहिजे पण.
ला बघा पत्रिकांना हल्दी कुंकू लावायला घेतला आपण या साईडला, आणि या साईडला इथे नाव करेक्शन चालू आहेत आपली. दीदी नीट लावो,
हो
हे घ्यायला लाव.
मामी याच्यात टाका मग
कुठलं कामाचं?
ओ हो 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 माय गॉड.
या साईडला हल्दी कुंकू लावतात, त्याच्यात तांदूळ टाकतात आहेत आणि वहिनी आणि दीदी मोजून बॉक्स मध्ये ठेवतात आहेत या साईडला. तो एक बॉक्स भरला मी, त्याच्यात फॉर्टी फाय बसले. साईडला बघा मोठे आई काहीतरी करते आपल्यासाठी. वालाच्या शेंगा आहेत, राईस, शेजवान चटणी, इथं पण प्राईस होतात एक साईडला आणि चहा वगैरे सोय केली आहे आणि मस्त आज. Thank you. आहेत ना मस्त?
असं दाखवतो तुम्हाला देखावा. ए इथं पण मार.
नाही, तांदूळ टाकलेत ना त्याच्यात.
हो, टाकले ते.
ए भाऊ, अरे इथं खाऊ काय काय ते पण तिथं पण आहे बघ, इथं पण मार.
चालेल. काही साईडला आहेत ते सगळे पत्रिकांना आता हल्दी कुंकू सगळं लावून झालेला आहे आणि हे सगळे आपले काकी मामीसा आहेत सगळे या साईडला. तर कसं वाटते आता स्वप्नील दादाचं लग्न आहे? मी आधीच व्हिडिओमध्ये बोललेलो की मी खूप उत्सुक आहे लग्नासाठी. तर तुम्हाला कसं वाटते आई? तुमच्यापासून सुरुवात.
खूप मस्त.
खूप मस्त, छान छान वाटते.
आता आमची नवीन सून येणार आहे, आम्हाला खूप मस्त वाटतंय.
छान वाटते.
काकी तुला?
छान वाटतंय. आमची नवीन सून येणार आहे,
दीदी?
मस्त वाटतंय.
आम्हाला छान वाटते.
वहिनी तुम्हाला?
मला तर खूप छान वाटतंय.
सगळ्यांनाच भारी वाटते.
जाऊबाई येणार आहे, जाऊबाई येणार आहे.
जाऊबाई येणार आहे,
हा.
वाटते जाऊबाई.
पोस्ट वाढणार आहे माझी.
हा, आणि हक्क दाखवणार आहे मोठी असून.
आणि बाबा तुम्हाला आनंद आहे खूप.
हा.
<laughs> चालेल, खूप आपण दोन तास मेहनत केली आणि सगळे पत्रिकांना हल्दी कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे.
मोठी जाऊ हक्के छान आहे, बोला ना, माझी दुसरी मुलगी येणार आहे.
हे नको गेलाय.
तर चला सगळ्यांना लग्नाला बोलवा एकदा परत.
स्वप्न.
धन्यवाद. चला मग अशी स्वप्नील दादाकडची डायरेक्ट गेलो आणि आता मम्मी सोबत डायरेक्ट मठात आलतो आणि आरती वगैरे होती इथं.
चला.
खूप मोठी आरती असते संध्याकाळची स्वामींची. आणि हे बघा काकी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही?
कशी आपल्याला काकी भेटलेली कुठे? आपण वज्रेश्वरीला गेलतो तिकडे भेटलेली आपल्याला काकी.
इथं वज्रेश्वरी. हो हो हो, बरे.
बरं आहात ना काकी?
तुम्ही कसे आहात?
खूप एकदम मस्त.
आज स्वामींचं दर्शन घ्यायला आलेत ना तुम्ही, तर मला खूप खूप आनंद होत आहे आमच्या मठात.
हो, आम्ही येतो कधी कधी आरतीला. संध्याकाळची आरती खूप मोठी असते, खूप भारी वाटते, नक्की मन प्रसन्न होते.
हो हो, या या आणि मनापासून मनापासून
मम्मी मम्मीला दर गुरुवारी असते इच्छा यायची दर.
असं इच्छा पण त्यांचं येणं होत नाही, त्याच्यामुळे उशीर होतो.
होईल होईल, ते पण स्वामी करून घेतील नक्कीच.
नक्कीच.
नक्की.
आणि हे हा माझा शब्द आहे, हे होणार नक्कीच. ओके, एवढ्यात संपूया, सगळी बघतात.
धन्यवाद. Thank you thank you thank you. Shri Swami Samarth.
हीच होती आपली आजची व्हिडिओ. एकदम बारकी व्हिडिओ होती, मस्त छोटीशी व्हिडिओ गेली मी, जास्त मोठी नाही गेली. पण आवडली असेल तुम्हाला व्हिडिओ तर नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.